कल्याण कोर्टाच्या बाहेर पोलिसांना मारहाण केल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल. कल्याण कोर्टाच्या बाहेर उभ्या असलेल्या पोलिसांच्या गाडीत पोलिसांनाच मारहाण केल्याप्रकरणी चौघांवर कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यासाठी सेंट्रल पोलीस कैदी पार्टीकरता पोलीस कर्मचारी वाहनासह नेमण्यात आले होते. आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यासाठी आणले असता दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास कोर्टाच्या पार्किंगमधील सरकारी पोलीस वाहन क्रमांक MH 12 XQ 6855, police वाहन क्रमांक MH 12 HQ 6855 हे पार्क केलेले असताना या वाहनामध्ये आरोपी व पोलीस बसलेले होते. त्या वाहनातील आरोपी क्रमांक 1 आकाश वाल्मिकी, आरोपी क्रमांक 2 गणेश उर्फ शालू मरोठिया, आरोपी क्रमांक 3 योगिंदर उर्फ भोलू मरोठिया, आरोपी क्रमांक 4 विवेक यादव यांना कैदी पार्टीच्या गाडीत जागा नसल्याने तुम्ही सर्वजण पाठीमागे जाऊन बसून घ्या असे पोलीस पाटील किशोर पेटारे यांनी आरोपींना बोलल्याचा राग आला. या रागातून त्यांनी शिवीगाळ, धक्काबुक्की करून तसेच युनिफॉर्मची कॉलर पकडून आरोपी यांनी दमदाटी करून पेटारे यांच्या हातावर व चेहऱ्यावर हाताचे चापटीने व ठोशाबुक्क्यांनी मारहाण करून पाठीमागून त्यांचे चेहऱ्याचे उजव्या बाजूस जेवणाची कॅरीबॅग आरोपी नंबर 1 याने जोरात फेकून मारली. त्यामुळे त्यांच्या उजव्या बाजूच्या कानास मार लागल्याने व सरकारी कर्तव्य करीत असताना ते सरकारी कर्तव्य बजावू नये व त्यापासून परावृत्त करण्यासाठी त्यांच्यावर हल्ला केला म्हणून त्यांच्याविरुद्ध पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी तक्रार दिल्याने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस निरीक्षक विनोद पाटील हे करीत आहेत.
पोलीस स्टेशनला घ्या ना तुम्ही. कोण ड्रायव्हर हे काय असं चालतं का?
पोलीस स्टेशनला मागापासून मी सांगत होतो पवारला, त्याला पण नाही आहे.
अरे ये अशा 10 पार्ट्या घालत जाऊ, एक एक पार्टी घेऊन जायची ना.